यहोवा हाच एकमेव देव आहे. यहोवा देवाने मोशेला यहोवा हे आपले नाव प्रकट केले. प्रभू येशू ख्रिस्त हा त्याचा प्रिय पुत्र आहे व पवित्र आत्मा हा मदतगार म्हणून यहोवा देवाने आपल्याला दिलेला आहे. निर्गम 3:15. आणखी देवाने मोशेला म्हटले, तू इस्रायलच्या संतानास असे सांग, यहोवा तुमच्या पूर्वजांचा देव, अब्राहामाचा देव, इसहाकाचा देव व याकोबाचा देव याने मला तुमच्याकडे पाठवले आहे. हे सर्व काळ माझे नाव आहे. निर्गम 6:2-3. आणि देव मोशेशी बोलला आणि तो त्याला म्हणाला, मी यहोवा आहे आणि अब्राहामाला, इसहाकाला व याकोबाला मी सर्वसमर्थ देव असा प्रकट झालो, परंतु यहोवा या माझ्या नावाने मी त्यांना ओळख दिली नव्हती. निर्गम 15:26. जर तू लक्ष लावून यहोवा तुझा देव याची वाणी ऐकशील व त्याच्या दृष्टीने जे नीट ते करशील व त्याच्या आज्ञाकडे कान देशील आणि त्याचे सर्व नियम पाळशील, जर जी दुखणी मी मिस्रावर घातली त्यातले कोणतेही मी तुझ्यावर घालणार नाही, कारण मी यहोवा तुला निरोगी करणारा देव आहे. निर्गम 33:18-20. मोशे यहोवा देवाकडे विनंती करतो, तू आपले तेज मला दाखव. तेव्हा यहोवा देवाने मोशेला म्हटले, तुला माझे तोंड पाहवणार नाही, कारण कोणी मनुष्य मला पाहून जगणार नाही. निर्गम 34:5. आणि यहोवा मेघांतून उतरून तेथे त्याच्याजवळ उभा राहिला आणि त्याने यहोवा देवाच्या नावाची घोषणा केली. अनुवाद 10:14. पहा, आकाश व आकाशाचे आकाश, पृथ्वी व तिच्यातले सर्व काही यहोवा तुझा देव याचे आहे. यहोशवा 2:11. कारण यहोवा तुमचा देव तोच वरती आकाशात व खाली पृथ्वीवर देव आहे. 1 राजे 13:6. माझा हात बरा व्हावा म्हणून तू आपला देव यहोवा याच्यापाशी विनंती करून प्रार्थना कर. 1 इतिहास अध्याय 16:25-26. कारण यहोवा देव थोर व परमस्तुत्य आहे आणि सर्व देवापेक्षा त्याचे भय धरावे असा तो आहे. कारण लोकांचे सर्व देव मूर्ती आहेत, पण यहोवाने आकाश निर्माण केली. स्तोत्रसंहिता 118:8. मनुष्यावर भरोसा ठेवणे यापेक्षा यहोवाच्या ठाई आश्रय घेणे अधिक चांगले आहे.
स्तोत्रसंहिता 148 ओवी 7 ते 13. पृथ्वीवरून यहोवाला स्तवा, समुद्रातील मोठमोठ्या जीवांनो आणि सर्व अगाधांनो, अग्नी व गारा, हिंग व धुके याचे वचन पूर्ण करणारे वादळ, पर्वत व सर्व डोंगर, फळ देणारी झाडे व सर्व गंधस्वरूप, स्वापते व सर्व गुरे, सरपटणारे जीव, उडणारे पक्षी, पृथ्वीतले राजे आणि सर्व लोक, अधिपती आणि पृथ्वीतले सर्व न्यायाधीश, कुमार व कुमारी, म्हातारे व तरणे, ही सर्व यहोवाचे नाव स्तवत, कारण त्याचे नाव मात्र उंचावलेले आहे. त्याचे ऐश्वर पृथ्वी व आकाशे यांच्या वर आहे. प्रकटीकरण 22 ओवी 18. तर जो या पुस्तकातील भविष्यवादाची वचने ऐकतो त्या प्रत्येकाला मी साक्ष देतो की जर कोणी त्यांना आणखी काही जोडील तर यहोवा देव या पुस्तकात लिहिलेल्या पीडा त्याला जोडील, आणि जर कोणी या भविष्यवाद्याच्या पुस्तकातील वचनांतून काही काढील तर यहोवा देव जीवनाच्या झाडापासून व पवित्र नगरांतून आणि या पुस्तकात लिहिलेल्या गोष्टींतून त्याचा वाटा काढेल. ख्रिस्त सभेच्या बायबलमध्ये 15 पुस्तके अधिक केलेले आहेत. मूळ पुस्तके 66 प्लस 15 पुस्तके, त्यामुळे आपल्याला पीडा लागण्याची शक्यता आहे. 18 वर्ष सतत अभ्यास करून पंडिता रमाबाईने पवित्र शास्त्राचे पवित्र आत्म्याच्या साहाय्याने मराठी भाषांतर केले. त्याप्रमाणे बायबलचे एकूण पुस्तके 66 आहेत व हेच खरे बायबल आहे. कारण प्रभू येशू म्हणतो, नियमशास्त्रातून एक अक्षर किंवा एक लहान टिंब देखील रद्द किंवा जोडता येणार नाही. बायबल हे पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने लिहिलेले आहे व इतर पुस्तके ही माणसांनी लिहिलेली आहेत, त्याला महत्त्व देऊ नये. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Hallelujah, amen. Praise God.